Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusaval शहरात धुलिवंदन हा सण शाळकरी मुलांनी उत्साहात साजरा केला. भुसावळ शहरातील सेंट अलायसिस शाळा ही सुटल्यानंतर विद्यार्थ्यांनी शाळेबाहेर आपल्या मित्रांना नैसर्गिक रंग लावून धुलिवंदन साजरा केले. उद्या येणारा हा सण आपल्या मित्रांसोबत खेळता येणार नाही या हेतूने या शाळकरी विद्यार्थ्यांनी आजच होळीच्या दिवशी आपल्या जवळील पाणी बॉटल, वॉटर बॅग मधील पाणी उडवून एकमेकांना रंग लावून नाचत कुदत धुलिवंदन सणाचा आनंद साजरा केला. यात एकमेकांना रंग लावण्यासाठी vidyarthi हे पळापळ करत होते, तर काही vidyarthi या आनंदोत्सवामध्ये सहभागी होऊन आपल्या आनंदाचा आस्वाद घेत होते. याचा हा धुलिवंदनाचा जल्लोष पाहून भग्याची भूमिका घेत उभ्या असलेल्या नागरिकांना मात्र आपल्या बालपणीच्या आठवणी या ठिकाणी आठवल्या. निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी न पोहोचवता स्वच्छ सांडपाण्यातून धुलिवंदन हा दिवस आम्ही साजरा करत असल्याचे या विद्यार्थ्यांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना आपल्या प्रतिक्रियेतून म्हटले आहे.
यश कुमार शरद.
कोणत्या शाळेमध्ये?
सेंट अलॉयसिस. आम्ही आज शाळेत आले होते. शा शाळेमधून काय म्हणतात, शाळा सुटली, त्याच्यानंतर आम्ही इथे आले आमच्या ठिकाणी. मग तिथे आम्ही सर्व मित्रमैत्रिणींनी होळी साजरी केली. आम्ही पा, पाणी आम्ही जास्त केमिकलवाले रंग वापरले नाही. आम्ही फक्त थोडे थोडे हे वापरले, छोटे हे काय म्हणतात, ज्यात केमिकल नसतं ते कलर वापरले.
नॅचरल कलर वापरले.
केली तू आज होळी?
आम्ही केमिकलयुक्त कलरने होळी साजरी केलेली आहे. आम्ही होळीचा खूप आनंद घेतला. आम्ही जारच्या म्हणजे जारच्या दुकानातून वेस्टेज पाणी आणून त्याने होळी साजरी केली आणि आम्ही नैसर्गिक कलर वापरलेले आहे. उद्या धुलिवंदनाची सुट्टी असल्यामुळे आज आम्ही शाळेतूनच इथे होळी साजरी करणार आहोत. सर्वांना होळीच्या खूप शुभेच्छा.
आम्ही सेंट अलॉयसिस स्कूलमधले स्टुडंट आहे. मी उद्या धुलिवंदनची सुट्टी असल्यामुळे आम्ही आजच स्कूलमध्ये होळी साजरी केली. उद्या उद्या सुट्टी असल्यामुळे आम्ही आजच होळी साजरी केली. जारच्या दुकानातून वेस्टेज पाणी आणून आम्ही होळी साजरी केली. माझ्या मित्रमैत्रिणीसोबत केमिकलयुक्त कलरने सेलिब्रेट केली. अशी होळी आम्ही खूप आनंदात सेलिब्रेट केली.
कशी साजरी केली आजची होळी तू?
आजची होळी खूप छान होती आणि आज आम्ही केमिकलयुक्त कलर घेतले. काही काहींनी आणले, काही त्यांनाही आम्ही समजावून सांगितलं की दुकानापासून असे कलर आणायचे.